अरे वा. आता आम्ही इथे बटाटे आता ठेवलेत मस्त. बटाटे पण आता आम्ही
ते सगळे ठेवू काय?
ठेवा. मस्त मीठ मिरची टाकून वरतून खाता पण येईल. <laughs> हम्म, हम्म बसून बसून. देसी खाना, तो ये है हमारा देसी खाना. और मस्त आम्ही आता भुट्टे पण गरम भाजून घेतलेले आहेत आणि आता बटाटे आम्ही भाजतो इथे छानपैकी. आणि आता आम्ही मस्त लिंबू, मीठ, मिरची लावून आता आम्ही खात बसणार आहोत. आणि मस्त आता पाऊस पण पडतोय, ऐकत असाल तुम्ही. थांबा, पाऊस दाखवते तुम्हाला आता. बापरे, <laughs> छान पाऊस पडतोय. आणि इथे आमची आता जरा बैठक आता आमची बसलेले आहेत आम्ही इथे रोडचे आमच्या इथे घराच्या बाहेर छान पावसामध्ये. वाव वाव, इथे आता लिंबू, मिरची, मीठ ठेवलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये छानपैकी लिंबू वगैरे लावून आम्ही या भुट्ट्यांना लावून आम्ही खाणार आहोत. आणि बाजूला इथे शेकोटी पेटवलेली आहे, तर तुम्ही कॉम्बिनेशन हे बघू शकता आता सगळे. वाव भाई, असल खाना है ये तो, गांव का हमारे देसी खाना है. और ये अभी हम बरसात में, पावसामध्ये मस्त आम्ही भुट्टा पार्टी करतोय आता. छान इथे शेकोटी वगैरे लावलेली आहे.
पाऊस पडतोय दाखव.
पाऊस पडतोय. आता अंधारामध्ये तुम्हाला दिसेल की नाही मला नक्की माहिती नाहीये. But I think I hope ah yes, I have captured something.
आता तिकडे तिकडे तिकडे.
Yeah, हा, तेच तेच दाखवते.
ते नेटच्या बाजूला येते.
वा वा वा, पाऊस पडतोय आणि इथे आहे आमचं भुट्टे. So I am enjoying. I be तुम्ही पण या, जॉईन करा मला आमच्या भुट्ट्या पार्टीमध्ये.
लावा ना त्याला. हा, ते लावायचं ना ते लावताना कसं लावतात बघा.
See you everybody in my next video. Bye bye.